आज स्वयंपाक चाललेला आहे आणि आज काही चुलच पेटवलेलं नाही. आज एकदम छोटा थोडासा स्वयंपाक करायचा आहे, कारण का सकाळी आत्या बापू गावाला गेले आणि आत्यांबरोबर ज्ञानेश्वरी पण गावाला गेलेली आहे. तर आज मी फक्त करणार आहे फोडणीचा भात. सकाळची चपाती आहे, अश्विनीने वरण केले, तिला म्हणलं तुझ्याबरोबर माझं पण वरण कर. छान असं बटाटं, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणं हे सगळं कर. तुम्ही म्हणता ह्याच्यात काय आहे, तर कांदा आहेत ह्याच्यात, कांदा राहिलं होतं चिरायचं. आणि कसलं मस्त इतकं छान असं आबाळ आले, काय पावसाळा आहे उन्हाळा आहे धड काहीच कळा नाही. छान वारं सुटले मस्त असं गार, एकदम गार वार बाहेर मस्त वाटते. आणि हिला भाकर टाकायची, थांबा सगळ्यांनाच भाकर टाकते. मला भात घालू दे शिजायला दे. गॅस पेटावलाय मी. ज्ञानेश्वरी असल्या हाताखाली करते, ज्ञानू नाही यायची आता. तर मस्त असा भात शिजाय घालते. हा असं तांदूळ काढून घेतलं, थोडीशी भातात डाळ पण टाकणार आहे, डाळ पण छान लागते. आणि हो का, यात असं छान असं सगळं टाकलेलं आहे. आता असं मस्त भात करते. बरेच दिवस झालं भात पण काही केलेलं नाही. असं सगळं साहित्य काढून घेतले. नुसता भात करायचा आहे म्हणून म्हटलं कशाला चूल पेटवायची ना उगाच चुलीवरती नाही आज म्हणलं असू दे. आता थोडे थोडके जण असल्यानंतर ना चलत असेल छान. अजून काही सोयाबीन एक टाकायचं राहिले. भातात सोयाबीन टाकल्यावरती पण भात छान लागतो. बरेच असं काय काय टाकतात भातात, वल्ला वाटाणा, टोमॅटो, बटाट, शेंगदाणे, परत न कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, हळद, जिरी, मोहरी, असे बरेच काय काय आयटम असतात. तर तुम्ही काय काय टाकता आणि एकदम साधा पण भात करतात आणि कोण कोण पांढरा भात पण करतं जिरं टाकून, जिरं आणि कढीपत्ता. बऱ्याच प्रकारचे भात ज्याच्या त्याच्या पद्धतीचे करतात. तर असो म्हणलं चला काढूया तरी छोटासा व्हिडिओ. अण्णा काय त्याच्या त्याच्या नादात असेल, हे काय अजून आलेलं नाही, ते येतीलच. त्याच्यामुळं म्हणलं असू द्या. तर बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. या सगळेजण मस्त असा आज छान भात खायला.